तर पहा, हे राज्यसेवेचे पेपर दोन हजार तेवीसचा पूर्व परीक्षेचा पेपर आहे बघा. त्यानंतर मुख्य परीक्षेचे पेपर पण आहेत. हा दोन हजार बावीसचा पूर्व परीक्षेचा पेपर आहे, दोन हजार बावीसचा. त्यानंतर अजून बघा, लक्ष द्या, हा दोन हजार एकवीसचा राज्यसेवेचा पूर्वचा पेपर आहे. त्यानंतर हा दोन हजार वीसचा आहे बघा, हा दोन हजार वीसचा राज्यसेवेचा पूर्वचा परीक्षेचा पेपर आहे. हां, आता एस असिस्टंट असेल, एस टी आय असेल, हे बघा, आता असिस्टंट असेल, एस टी आय असेल, तर बघा हा दोन हजार वीसचा दोन हजार वीसचा पेपर आहे हा एस टी आयचा. हा दोन हजार बावीसचा एस टी आयचा पेपर आहे. अजून हे बघा, तसंच मुख्यचे पेपर आहेत राज्यसेवेचे आणि S T I, P S I, S T I असिस्टंटचे हे मुख्य पेपर आहेत. तर पहा, लक्ष द्या, काय की ह्या प्रश्नपत्रिकांना जे प्रश्न आपल्याला जे एक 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 टॉपिक आपण क्लिअर करायलो, या टॉपिकवर प्रश्नपत्रिकेतले डायरेक्ट तुम्हाला जे प्रश्न आहेत ते तुम्हाला शेवटी आपण आता प्रत्येक प्रत्येक घटकाच्या पूर्वी देणार आणि त्या घटक वाईज, जसं की आता मूलभूत हक्काचा आजचं कलम बारा राज्यव्यवस्थेची व्याख्या आपल्याला बघायची. मग या राज्यव्यवस्थेच्या व्याख्येच्या संदर्भात या टॉपिकवर काय प्रश्न विचारलेत, कसे प्रश्न विचारलेत, हे थेट तुमच्यासमोर मी शेवटी मांडणार आणि ते प्रश्न मग तुम्ही त्या प्रश्नाला लक्षात घेऊन हा टॉपिक लक्षात घ्यायचा की बाबा कशा प्रकारची भाषा प्रश्नामध्ये आहे परीक्षेची, कशा प्रकारचे प्रश्न विचारलेत, कसे प्रश्न फ्रेम केलेत आणि आता आपण या टॉपिकला कसं क्लिअर करायचं आहे. तर टॉपिक वाईज आपण हे क्लिअर करणार. बघा, लक्ष द्या, आता आज आपण मूलभूत हक्काची कलम बारा राजसंस्थेची व्याख्या, राजसंस्थेची व्याख्येच्या संदर्भातलं कलम आहे बारा आणि हे टॉपिक क्लिअर करणार आता. आणि मग शेवटी याच्यावर आलेले ह्या प्रश्नपत्रिकेतले ॲज it is म्हणजे तुम्हाला जशास तसे प्रश्न तुम्हाला शेवटी आणि त्याची उकलसुद्धा तुम्हाला ॲन्सर पण मिळणार. आणि परी परीक्षेचे प्रश्न आता कोणी म्हणाल मी म्हणतो तसं करा, कोणी म्हणाल मी बोलतो तसं करा. हे बघा, तुमचा रस्ता जो आहे ना तुमचा तो खास म्हणजे तुमचा रस्ता जो आहे तो सरळ दाखवणारा हा राज्यसेवेचा जो पेपर असतो तो एस टी आयचा पेपर असतो, तो पी एस आयचा पेपर असतो, तो म्हणजे हे झालेले पेपर्स आहेत पेपर, या प्रश्नपत्रिका ज्या आहेत या प्रश्नपत्रिकेतले प्रश्नच तुम्हाला रस्ता दाखवत असतात की बाबा या दिशेनं जा बरं का, आणि जर त्या दिशेनं तुम्ही जात नसाल तर मग भटकणार. मग आता डोक्याला केस कमी आहेत, इतकं वाचायला आहे, तर नेमकं परीक्षेला काय पाहिजेत, कोणता रस्ता परीक्षेचा आहे तो ज्याच्या हातात आला त्याचं यश पक्क. आणि म्हणून मी काय बोलतो की ह्या प्रश्नपत्रिका आहेत ना, या प्रश्नपत्रिकेनुसार आपण एक एक टॉपिक आपण क्लिअर करत जाणार. चला ठीक आहे, बघा <clears throat> बघा आजचा टॉपिक आहे आपला कलम बारा राजसंस्थेची व्याख्या. राज्यघटनेमध्ये कलम बारापासून कलम पस्तीसपर्यंत फंडामेंटल राईट्स म्हणजे मूलभूत हक्क दिलेली आहेत.
म्हणजेच मॅग्ना कार्टा त्याला म्हणतो आपण भाग तीनला. या भाग तीनमध्ये बारा ते पस्तीसमध्ये आहेत हा. <clears throat> तर मग इथं बारा कलम काय बोलतं? तर बारा कलम बोलतं बेटा राजसंस्थेची व्याख्या. आता राजसंस्था शब्द जो आहे ना तो वारंवार आपण वापरत असतो. जसं की काल आपण वैशिष्ट्य बघितले होते मूलभूत हक्कांचे आणि महत्त्व बघितलं, तर तिथंसुद्धा हा शब्द राजसंस्था राजसंस्था शब्द येत होता बऱ्याच वेळा. तर नेमकं राजसंस्था म्हणायचं कशाला ते मी माझ्या मनात नाही सांगणार, राज्यघटनेच्या बारा कलममध्येच त्याची व्याख्या दिलेली आहे आणि आता त्याच्या संदर्भात आपण बघणार की राजसंस्था म्हणायचं कशाला आणि याच्यावरच मग प्रश्न पुढं ते सोडवायचे आहेत आपल्याला. चला ठीक आहे. बघा की नंबर एक असं आहे की भारताचे शासन आहे ना बेटा, म्हणजे सरकार आपण म्हणतो त्याला, आणि संसद म्हणजे पार्लमेंट, म्हणजेच शासन आणि संसद हे जे काही संघराज्य शासनाचं कार्यकारी आणि कायदेविषयक अंग आहे हे राजसंस्था त्याला म्हणतो आपण. त्याला काय म्हणतो आपण? राजसंस्था.
राजसंस्था.
हे बघा, संसदेचं काम काय? संसदेचं काम आहे बेटा कायदे करणं, म्हणजे कायदेविषयक कार्य आहे. म्हणून कायदेविषयक जे अंग आहे तर संसद म्हणतो त्याला आपण, त्याच्यामध्ये लोकसभा येणार आणि राज्यसभा येणार. तर लोकसभा आणि राज्यसभा तसंच राष्ट्रपती, राष्ट्रपतीसुद्धा संसदेचा घटक आहे. तर या तिघां मिळून जे कायदे बाहेर पडतात ते कायदे जे असतात ते कायदेविषयक अंग त्याला म्हणतो. आणि भारताचं शासन कशाला म्हणायचं आहे की त्याच्यामध्ये कार्यकारी अंग येतं. कार्यकारी म्हणजे काय? जसं की समजा पंतप्रधान आहे आणि पंतप्रधानाचं मंत्रिमंडळ आहे म्हणजे सरकार, तर हे कार्यकारी असतं अंग. तर हे जे आहे कार्यकारी आणि कायदेविषयक अंग हे म्हणजेच राजसंस्था आहेत, हे राजसंस्थेमध्ये येतात. आता दुसरं पहा की घटक राज्य शासन असेल, विधिमंडळ म्हणजेच घटक राज्य शासनाचे कार्यकारी आणि कायदेविषयक अंग असतील. बघा, घटक राज्य शासन जे आहे किंवा विधिमंडळ आहे म्हणजेच घटक राज्यामध्ये सुद्धा राज्यशासन आहे, तर सरकार आहे. जसं शासन कुठं आहे? पूर्ण भारतासाठी केंद्र सरकार आहे, तसं प्रत्येक घटक राज्याचं काय असणार? राज्यशासन असणार. तर ते म्हणजेच कार्यकारी अंग असतं. आणि विधिमंडळ म्हणजे कायदे करणारं अंग, म्हणजेच कायदे बनवण्याचं काम विधिमंडळाचं आहे. मग विधानसभा आणि विधान परिषद, ज्या राज्यामध्ये विधान परिषद नसेल त्या राज्यामध्ये फक्त विधानसभा, तर याचं काम काय? कायदे करण्याचं. पण त्या विधानसभेच्या सदस्यामधूनच जे सरकार बनतं, मुख्यमंत्री हां आणि त्याचं मंत्रिमंडळ, तर ते येतं कार्यकारी अंगामध्ये, म्हणजेच ते येतं सरकार किंवा राज्यशासन. तर ह्याला आपण म्हणतो राजसंस्था. एवढंच नाही तर राजसंस्था कशाला म्हणायचं अजून? तर पहा, राज्यघटनेचं कलम बारा बोलत आहे हे की कशा कशाला राजसंस्था म्हणायचे. तर तिसरा घटक आहे बघा, सर्व स्थानिक प्राधिकारी, नगरपालिका, पंचायती आणि जिल्हा मंडळी आणि न्याससुद्धा. म्हणजेच काय, की सर्वच्या सर्व स्थानिक प्राधिकारी जेवढे असतील किंवा नगरपालिका असतील, म्हणजे नगर परिषद, महानगरपालिका याला म्हणतो आपण. त्यानंतर पंचायती असतील, जसं की ग्रामपंचायत आहे, पंचायत समिती आहे, किंवा जिल्हा मंडळ असेल, हां म्हणजे जिल्हा परिषद असेल, जिल्हा मंडळ असेल किंवा न्यास असतील, न्यास, हे सर्वच्या सर्व काय आहेत? राजसंस्था आहेत. काय बोलतो लक्षात येते का?
हो.
मग राजसंस्था जिथं शब्द येईल तर राजसंस्था कशाला म्हणायचं हे कळायला ना तुम्हाला?
हो.
काही प्रॉब्लेम नाही ना? चला नेक्स्ट, चौथा असा घटक आहे तो की भारताच्या राज्यभूमीतील, म्हणजे भारत आहे आपला इंडिया, तर भारताच्या भूमीतील भारत सरकारच्या नियंत्रणाखालील इतर सर्वच्या सर्व प्राधिकारी, म्हणजेच भारत सरकारच्या नियंत्रणामध्ये जेवढे प्राधिकारी आहेत ते सर्व प्राधिकारी. आता लक्षात येते का? आणि भारताच्या राज्यभूमीतील किंवा भारत सरकारच्या नियंत्रणाखालील, तर बघा हे सर्वोच्च न्यायालय, तर सर्वोच्च न्यायालय हे राजसंस्थेमध्ये येतं का? तर एक लक्षात ठेवा, पक्का सांगतो, याच्यावर प्रश्न पण राज्यसेवेला आलेला आहे आणि तो शेवटी प्रश्न पण आपण घेतलेला आहे की सर्वोच्च न्यायालय बेटा हे राजसंस्थेमध्ये येत नाही, येत नाही हा. पण सर्वोच्च न्यायालय जे आहे हे ठरवतं की राजसंस्था कशाला म्हणायचं, म्हणजेच राज्यघटनेनं सांगितलेल्या याचा ते अर्थ सांगतं आपल्याला. ते काय सांगतं पहा की सर्वोच्च न्यायालयाचं असं म्हणणं आहे की राजसंस्थेच्या सर्व साधनांचा व अभिकरणांचा समावेश, नोंद घ्या शब्दाची, की राजसंस्थेच्या सर्व साधनांचा व अभिकरणांचा समावेश हा आपण राजसंस्थेमध्ये करू शकतो. ते पुढं तुमच्यासमोर दिलेलं आहे. जसं की मोठ्या प्रमाणात वित्तीय सहाय्य घेणाऱ्या, म्हणजे काही अशा संस्था असतील किंवा काही ऑफिस असतील तर ते काय करतात, मोठ्या प्रमाणामध्ये वित्तीय सहाय्य घेतात. कोणाचं? सरकारकडचं. मग त्या किंवा ज्या ज्यांच्यावर सरकारी नियंत्रण आहे, ज्याच्या सरकारच्या नियंत्रणात आहेत, म्हणजे सरकारच्या ताब्यामध्ये आहेत, तर त्या तसंच सर्व सार्वजनिक कार्य पार पडतात. म्हणजेच सार्वजनिक कार्य पार पार पाडणारे पाडणारे म्हणजे काय की सरकारचे कार्य पार पाडणारे, तसंच सरकारची कामं करण्याची जबाबदारी आहे, म्हणजेच सार्वजनिक कार्य करण्याची जबाबदारी आहे, म्हणजेच सरकारचं काम करण्याची जबाबदारी आहे. अशा सर्वच्या सर्व संस्था असतील आणि अभिकरणं असतील ते कशामध्ये येतात बेटा? राजसंस्थेमध्ये. म्हणजे राजसंस्थेची व्याख्या आता जरा जरा कळत आहे तुम्हाला की कशा कशाला राजसंस्था म्हणायचं आहे.
हो.
आता इकडं बघा, एस बी आय असेल, एल I C असेल, ओ एन जी सी असेल, सेल असेल, तर ह्यासुद्धा काय आहेत बेटा? राजसंस्थेच्या व्याख्येमध्ये येतात. State Bank of India, L I C, Oil Natural Gas Corporation, Steel Authority India Limited, हे सर्वच्या सर्व म्हणजे S B I, L I C, O N G C, SAIL ह्या सर्वच्या सर्व राजसंस्थेमध्ये येतात बेटा. पण जर मी तुम्हाला बोललो सहकारी संस्था तर त्या येतील का? त्या नाहीत येत. बी सी सी आय, तर पहा बी सी सी आय म्हणजे क्रिकेटच्या संदर्भातली, हा ही येईल का? नाही. तर बी सी सी आय इथं डबल डबल झाले, जरा लक्षात घ्या. त्यानंतर उच्च न्यायालय, उच्च न्यायालयसुद्धा येत नाही, मी स्टार्टिंगला सांगितलं, पण उच्च न्यायालयानं सांगितलेलं आहे इथं आहे की कोणते कोणते घटक हे राजसंस्था आवश्यक असतात. तसंच आता पहा लक्ष द्या, तसंच आता पहा की सरकारचे अभिकरण म्हणून काम करणाऱ्या खाजगी संस्था, म्हणजे खाजगी संस्थासुद्धा राजसंस्थेमध्ये येतात, पण त्यांनी सरकारचं अभिकरण म्हणून म्हणजे सरकारच्या संस्था म्हणून अभिकरण म्हणून त्यांनी काम करायला पाहिजेत. मग त्या खाजगी संस्था काय येतात? राजसंस्थेमध्ये येतात. कळालं का?
हो.
म्हणजे आपण असं म्हणू शकतो की सार्वजनिकदृष्ट्या जनतेचा जिथं जिथं संबंध येतो सार्वजनिकदृष्ट्या त्याला आपण काय म्हणायचंय?
राज्य संस्था.
राजसंस्था म्हणायचंय. लक्षात आलं का? आता ठीक आहे, याच्यावर प्रश्न, तर हे लक्षात आलं का? तर पहा प्रश्न याच्यावर आलेले प्रश्न मूलभूत हक्काच्या संदर्भातले कलम बाराच्या संदर्भात. तर बघा हा प्रश्न दोन हजार सतराला असिस्टंट मेनच्या परीक्षेला आलेला प्रश्न आहे. काय म्हणतो हा प्रश्न की भारतीय राज्यघटनेत खालीलपैकी कोणता मूलभूत अधिकार हा केवळ भारतीय नागरिकांनाच दिलेला आहे? दोन हजार सतराचा प्रश्न आहे. ए बस बेटा, बस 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 इथं नंतर तू घेता येते बस.
पाचच मिनिट बस.
तर बघा हा प्रश्न तुमच्यासमोर असिस्टंट मेनला दोन हजार सतराला आलेला प्रश्न आहे बघा की राजसंस्थेच्या संदर्भात तर प्रश्न आहेतच, पण कालच्या लेक्चरमध्ये आपण काय घेतलं होतं की मूलभूत हक्कांची वैशिष्ट्ये आणि त्यांचं महत्त्व, तर मग त्यामध्ये हा भाग क्लिअर केलेला आहे आणि त्याच्यावर मी प्रश्न शेवटी घेतले नव्हते, त्यामुळं काही प्रश्न याच्यात ते पण तुम्हाला ॲड केलेले आहेत. तर ज्यांनी ज्यांनी कालचा घटक क्लिअर केला नसेल, काल हजर नसतील त्यांनी तो क्लिअर करा. आपल्या चॅनलला यूट्यूबवर आहे दिलेला तो बघून घ्यायचा. काय म्हणतो लक्षात येते का?
हो.
हो.
हां, तर पहा पर्याय क्रमांक याचं उत्तर काय राहील सांगा बरं मग आता.
तीन.
पर्याय तीन
नाही नाही नाही, दोन दोन एकोणीस.
पर्याय दोन दोन.
म्हणजे स्वातंत्र्याचा हक्क कलम एकोणीस, अगदी बरोबर आहे, उत्तर करेक्ट आहे.
स्वातंत्र्याचा हक्क.
चला नेक्स्ट, म्हणजेच राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंधराला आलेला प्रश्न. तर तुमच्यासमोर ए बी सी असे तीन विधान दिलेत आणि मग खाली सूचना दिली वरीलपैकी योग्य विधान कोणतं, वरीलपैकी योग्य विधान कोणतं आहे. अशा प्रश्नामध्ये योग्य, अयोग्य, चूक, अचूक हे पहिल्यांदा डोक्यात घ्यायचे. हां, तर पहा चार तीन पर्याय समोर आहेत, चार पर्याय तीन विधान समोर आहेत आणि त्या तीन विधानामधून चार पर्यायापैकी एक पर्याय निवडायचा आपल्याला. याचा करेक्ट आन्सर काय असेल बघा. प्रश्न काय म्हणतो, ए विधान मूलभूत हक्क व्यक्ती सापेक्ष आहेत तर ते चुकलं ना रे.
लहान करा ते प्रश्नावर चालले.
तर पहा, तर चलो ठीक आहे. हा दोन हजार पंधराचा राज्यसेवेचा मुख्य परीक्षेचा प्रश्न आहे आणि तीन तुमच्यासमोर ए बी सी असे विधान दिले आणि मग खाली बोलले की यापैकी योग्य विधान कोणतं आहे. आता अशा प्रश्नामध्ये काय करायचं असतं की योग्य, अयोग्य, चूक, अचूक हे लक्षात घ्यायचं असतं पहा. तर तीन विधानापैकी योग्य निवडायचं आहे आपल्याला. पहिलं विधान काय म्हणतं की मूलभूत हक्क हे व्यक्ती सापेक्ष आहेत, तर मार्गदर्शक तत्व हे समाज सापेक्ष आहेत. हे विधान बरोबर आहे का चूक आहे तर सांगा. हा. त्यानंतर दुसरं विधान बी काय आहे, राजकीय लोकशाही प्रस्थापित करणं हे मूलभूत हक्कांचे उद्दिष्ट आहे, सामाजिक लोकशाही निर्माण करणं हे मार्गदर्शक तत्वांचं उद्दिष्ट आहे. आता हे विधान चूक आहे का बरोबर आहे हे पण त्याच्यात सांगायचं आपल्याला. आणि सी, एका दृष्टीने मूलभूत हक्क नकारात्मक आहेत तर मार्गदर्शक तत्व सकारात्मक आहे. तर सांगा बरं काय आहे उत्तर याचं. तर याचं उत्तर आहे तिन्हीच्या तिन्ही करेक्ट आहे, तर पर्याय क्रमांक चार, ए बी सी तिन्ही करेक्ट आहेत. म्हणजे मूलभूत हक्क व्यक्ती सापेक्ष म्हणजे काय, मी कालच बोललो होतो तुम्हाला की मूलभूत हक्क व्यक्तीचा विकास म्हणजे व्यक्ती तिथं फोकस केलेला आहे, म्हणजे व्यक्तींचा सर्वांगीण विकास म्हणजे व्यक्ती सापेक्ष आहेत. आणि मार्गदर्शक जे तत्व आहेत ना बेटा, तर हे समाज सापेक्ष आहेत, म्हणजे राजसंस्थेनं काय काय करायला पाहिजेत तर ते मार्गदर्शन राजसंस्थेला केलेलं आहे. ते सार्वजनिकदृष्ट्या सार्वजनिकदृष्ट्या काय काय करायला पाहिजेत, कसा विकास करायला पाहिजे, ते मार्गदर्शक तत्व सांगतात. बी विधान की राजकीय लोकशाही प्रस्थापित करणं हे मूलभूत हक्कांचं उद्दिष्ट आहे. राजकीय लोकशाही स्थापन करणं हे कालच आपण उद्दिष्टामध्ये आणि महत्त्वामध्ये घेतलेलं होतं की राजकीय लोकशाही स्थापन करणं हे कोणाचं उद्दिष्ट आहे, मूलभूत हक्काचं, हे करेक्ट आहे.
मूलभूत हक्क.
आणि पुढं काय बोललं की मार्गदर्शक तत्व हे कशाचे उद्दिष्ट आहे,
सामाजिक लोकशाही निर्माण करणे.
सामाजिक सामाजिक लोकशाही निर्माण करण्याचं तत्व आहे, तर हेही करेक्ट आहे, समाजाच्यासाठी मार्गदर्शक तत्व. सी काय बोलतं, एका दृष्टीने मूलभूत हक्क नकारात्मक आहेत तर मार्गदर्शक तत्व सकारात्मक आहेत. हे बघा, मी काल बोललो होतो तुम्हाला मूलभूत हक्क हे काय आहेत, नकारात्मक पण आहेत आणि सकारात्मक पण आहेत. पी एस आयला दोन हजार सोळाला आलेला प्रश्न आहे हा. आणि हा प्रश्न काय बोलतो पहा की मूलभूत हक्काच्या संदर्भात बरोबर असलेली विधाने. आणि पहिलं विधान दिले न्यायालयामार्फत प्रत्यक्षात आणता येतात का. आता यावरून आपल्याला असं कळतं की हे मूलभूत हक्कांचे वैशिष्ट्य जे आपण कालच्या लेक्चरमध्ये घेतलं ना त्यावरचा हा प्रश्न आहे. हा, तर न्यायालयामार्फत ते प्रतिषेध आणता येतात, हे आपण कालच पाहिलं, बरोबर आहे. बी निरंकुश आणि अनिर्बंध आहेत, नाही, अनिर्बंध म्हणजे अमर्याद नाहीत, हे आपण कालच पाहिले, म्हणून बी रॉंग होणार. आता सी चेक करू. काही हक्क वगळता राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात स्थगित करता येतात. राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात स्थगित करता येतात का? हो, करता येतात स्थगित, कलम वीस आणि एकवीस जर सोडलं तर, आणि मात्र एकोणीस सशस्त्र उठावाच्या अंतर्गत आपण रद्द करू शकत नाही, हे आपण काल पाहिलं होतं. म्हणजेच ए आणि सी करेक्ट, पर्याय क्रमांक काय राहणार तीन. चला नेक्स्ट पुढचा प्रश्न. भारतीय राज्यघटनेच्या तिसऱ्या आणि चौथ्या भागासाठी राज्य या संज्ञेमध्ये हा आजचा जो टॉपिक होता बेटा त्याच्यावरचा प्रश्न, आणि राज्यसेवा मुख्य परीक्षेला दोन हजार अठराला आलेला आहे. P S I S T I पूर्वपरीक्षेला सुद्धा याच्यावर वारंवार प्रश्न, हाच प्रश्न रिपीट रिपीट विचारलेला आहे. तर बघा की भारत सरकार आणि संसद, राजसंस्था जी रा, राज राज्य आहे या संज्ञेमध्ये काय काय येतं, तर भारत सरकार आणि संसद येतं, आपण पाहिलं मगाशीच. त्यानंतर बी प्रत्येक राज्याचे सरकार आणि विधिमंडळ, तर हे पण करेक्ट आहे. आणि सी स्थानिक शासन, हे पण करेक्ट आहे. आणि डी भारतीय प्रदेशातील किंवा भारत सरकारच्या नियंत्रणाखालील इतर शासकीय संस्था यांचा सुद्धा समावेश आहे. आता हे सर्वच्या सर्व विधान करेक्ट. तर बघा हा एक प्रश्न राज्यसेवा मुख्य परीक्षेचा आहे दोन हजार बाराचा. काय म्हणतो हा प्रश्न की भारतीय राज्यघटनेत राज्यघटनेच्या कलम बारा म्हणजेच राज्य या संज्ञेत खालीलपैकी कोणती यंत्रणा संस्था अंतर्भूत होत नाही. चार पर्याय समोर आहेत बघा. आता हा जो प्रश्न आहे, आज जो टॉपिक घेतला, तर बघा हा एक प्रश्न राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार बाराचा प्रश्न आहे बघा. आणि प्रश्न काय आहे की भारतीय राज्यघटनेच्या कलम बारानुसार म्हणजे भारतीय राज्यघटनेमध्ये राज्यघटनेच्या बारानुसार राज्य, हां हे आजच्या टॉपिकवरचा प्रश्न आहे बघा. राज्य या संज्ञेत खालीलपैकी कोणती यंत्रणा संस्था अंतर् अंतर्भूत होत नाही? होत नाही पाहिजे, होत नाही, होय नाही इकडे लक्ष द्या. म्हणजेच चार पर्यायापैकी उच्च न्यायालय हे करेक्ट आन्सर असणार आहे. तर बघा हा राज्यसेवा मुख्य परीक्षेचा दोन हजार एकोणीसचा प्रश्न आहे. काय करायचे, प्रश्न नीट वाचायचा आणि सोडवण्याचा प्रयत्न करायचा. तर याचं उत्तर काय राहील सांगायचं आहे. बघा हे विधान जे आहे भारतीय संविधानात मूलभूत अधिकार निलंबित होणाऱ्या तरतुदी देण्यात आलेल्या आहेत, म्हणजे ए करेक्ट आहे. बी अनुच्छेद क्रमांक तीनशे अठ्ठावन्नमध्ये सर्व मूलभूत अधिकाऱ्यांच्या निलंबनासंबंधित तरतुदी आहेत. बी जे विधान आहे ना हे रॉंग आहे. सी अमेरिकेच्या संविधानामध्ये मूलभूत अधिकार निलंबित करण्यासंबंधीच्या तरतुदी नाहीत.
तर सी विधान जे आहे तर हे सुद्धा करेक्ट आहे, म्हणजे अमेरिकेच्या संविधानामध्ये नाही आहेत. आणि डी अनुच्छेद क्रमांक तीनशे एकोणसाठनुसार केवळ अनुच्छेद क्रमांक वीसमधील मूलभूत अधिकाराचा निलंबित करता येत नाहीत. आता हे डी विधान हे रॉंग आहे, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला इथं बी आणि डी चूक आहे, तर मग तुमचा पर्याय कोणता राहील सांगा बरं, उत्तर कोणतं चूज करणार? आता तुम्हाला माहीत असून सुद्धा परीक्षेमध्ये चूक होते, तर लक्ष द्या की बी आणि डी म्हणजे पर्याय क्रमांक तीन ज्यांनी ज्यांनी हो म्हटलं त्यांचं विधान अगदी बरोबर आहे. कळालं का? तर पहा इथं करेक्ट कोणते आहेत मग आता ए आणि सी विधान करेक्ट आहेत, तर मग ए आणि सी करेक्ट असेल तर मग पर्याय कोणता राहील जरा निवडा बरं. तर चार ऑप्शन समोर आहेत पण तुम्हाला ए सी दिसत नाही, मग यातच विद्यार्थी काय होतो गोंधळात पडतो. जरा लक्ष द्या, वर काय सांगितलेलं आहे की अयोग्य विधान निवडायचे, मग ए सी बरोबर सोडून द्या आणि अयोग्य बी डी राहिलं म्हणजे करे पर्याय कोणता राहील तीन. तर पर्याय क्रमांक बी डी हे चूक आहेत आणि ए सी हे करेक्ट होत्या. जय हिंद भावांनो, भेटू पुढच्या लेक्चरमध्ये.